बाई, केवढा मोठा थर केलाय आणि फक्त तीन वर्षाची मुलगी उभा राहिली वर. ओ बापरे ओ. आमच्या इंदापूरमध्ये दहीहंडीला या नट्या मागवल्या होत्या नाचणाऱ्या आणि बबड्या तिला बघून हात करतोय. म्या म्हणलं लांब सेटिंग लावली की. आणि नेमकं त्या दिवशी नांदेडात नाही आमचं मेहुणं आलं होतं आणि महिनामध्ये मेहुण्याला टाकलं आणि वांग वांग करत निघालो. अ बाबो, ही गर्दी म्हणायचं का जत्रा? स्टेजवर डान्स करणारी सुरेखा पुणेकर हाय म्हण. अंगद दाजी म्हणतात मी लय मोठा फॅन आहे सुरेखा पुणेकरचा. बाबू, म्या म्हणलं सुरेखा आजीचा फॅन आहे होय तू. मेहुण्याला गोड बोलून म्या घरी आणलं, कारण इकडे मटण वाट बघत होत. मेहुण्यांनी कोपरापर्यंत वगुळी असतो मटणावर ताव हाणलाया. खरं म्हणजे आधी ही सगळी शाकाहारी होते, पण म्या चांगल्या मार्गाला लावले ती. मटणावर ताव हाणून परत नाचणाऱ्या बाया गेलो, पण आम्ही जास्तोर बाया गेला घरी. पण त्याच्यापेक्षा खतरूड कार्यक्रम ह्यो दहीहंडीचा आहे. आपल्या इंदापूर मधल्याच स्वराज्य दहीहंडी संघाने सात थर केलतय आणि सातव्या थरावर दहीहंडी फोडली या. कसं वातावरण जल्लोष आहे. इव! बघा हात लावलाय हाराला, फुटली.